नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सहज अध्ययनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण सराव संच 3.1 मधील तिसऱ्या प्रश्नाचा सराव करणार आहोत. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि आठवणीने आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. ह्या सराव संचातील बाकीचे प्रश्न देखील आपण सोडवलेले आहेत. जर अजूनपर्यंत तुम्ही ते व्हिडिओ पाहिले नसतील तर त्या सर्व व्हिडिओची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तुम्ही त्या लिंकवर क्लिक करून ते व्हिडिओ पाहू शकता. तर आजचा प्रश्न आहे, खालील प्रत्येक अंकगणिती श्रेणीसाठी पहिले पद व सामान्य फरक काढा. म्हणजे काय, तर आपल्याला इथे काही अंकगणिती श्रेणी दिलेली आहेत, त्यातील आपल्याला पहिलं पद आणि त्यातील सामान्य फरक शोधायचा आहे. अगदी सोपा प्रश्न आहे. तर पहिली क्रमिका आहे 5, 1, -3, -7. तर ह्यातील पहिलं पद म्हणजे पहिली संख्या, तर ती आपण पहिलं पद बरोबर T1 बरोबर 5, त्यामुळे T2 बरोबर 1, T3 बरोबर -3 आणि T4 बरोबर -7. आता आपण यांतील सामान्य फरक शोधूयात. तर सामान्य फरक शोधण्यासाठी काय करायचं आहे, तर आपल्याला इथे वजाबाकी करायची आहे. T2 वजा T1 बरोबर T2ची किंमत आहे 1 वजा T1ची किंमत आहे 5, 1 वजा 5 उत्तर आलं -4. पुढे T3 वजा T2, T3ची किंमत आहे -3 आणि T2ची किंमत आहे -1, -3 वजा 1 उत्तर आलं -4. पुढे T4 वजा T3 बरोबर T4ची किंमत आहे -7 वजा T3ची किंमत आहे -3, ती आपण कंसात लिहूयात. आता पुढच्या स्टेपमध्ये हा कंस सोडवूयात, म्हणजे कंसाच्या बाहेर आणि कंसाच्या आत वजा चिन्ह असल्यामुळे कंस सोडवताना काय होईल, त्याचं चिन्ह होईल अधिक, म्हणून -7 अधिक 3. आता -7 अधिक 3 उत्तर आलं -4, म्हणजे इथे सामान्य फरक आपल्याला मिळाला आहे -4. त्यामुळे लिहायचं आहे म्हणून पहिले पद 5 आणि सामान्य फरक -4 आहे. अशा पद्धतीने आपली पहिली अंकगणिती श्रेणी सोडवून झालेली आहे. आता दुसरी अंकगणिती श्रेणी पाहूयात. 0.6, 0.9, 1.2 आणि 1.5. इथे पहिले पद बरोबर T1 बरोबर 0.6, म्हणून इथे T2 बरोबर 0.9, T3 बरोबर 1.2 आणि T4 बरोबर 1.5. आता ह्या सर्वांमधील आपण सामान्य फरक शोधूयात. T2 वजा T1 बरोबर T2ची किंमत आहे 0.9 वजा T1ची किंमत आहे 0.6, उत्तर आलं 0.3. पुढे T3 वजा T2 बरोबर T3ची किंमत आहे 1.2 वजा T2ची किंमत आहे 0.9, ह्यांची वजाबाकी आली 0.3.
आता पुढे T4 वजा T3, T4ची किंमत आहे 1.5 वजा T3ची किंमत आहे 1.2, बरोबरचं चिन्ह, ह्यांची वजाबाकी देखील येईल 0.3, म्हणून सामान्य फरक बरोबर 0.3. त्यामुळे लिहायचं आहे पहिले पद 0.6 आणि सामान्य फरक 0.3 आहे. आता तिसरी क्रमिका पाहूयात. 127, 135, 143, 151. तर नेहमीप्रमाणेच पहिलं पद म्हणजे पहिली संख्या, म्हणून पहिले पद बरोबर T1 बरोबर 127, त्यामुळे T2 बरोबर 135, T3 बरोबर 143, T4 बरोबर 151. म्हणून T2 वजा T1 बरोबर 135 वजा 127, उत्तर आलं 8. T3 वजा T2 बरोबर T3ची किंमत आहे 143 वजा T2ची किंमत आहे 135 बरोबर 8. T4 वजा T3 बरोबर T4ची किंमत आहे 151 वजा T3ची किंमत आहे 143, ह्यांची वजाबाकी आली 8. त्यामुळे सामान्य फरक इथे आपल्याला मिळाला 8. त्यामुळे लिहायचं आहे म्हणून पहिले पद 127 आणि सामान्य फरक 8 आहे. आता आपण शेवटची क्रमिका पाहूयात. 1/4, 3/4, 5/4 आणि 7/4. तर इथे पहिलं पद बरोबर T1 बरोबर 1/4, त्यामुळे T2 बरोबर 3/4, T3 बरोबर 5/4 आणि T4 बरोबर 7/4. तर T2 वजा T1 बरोबर T2ची किंमत आहे 3/4 वजा T1ची किंमत आहे 1/4, बरोबरचं चिन्ह, इथे अगोदर छेद समान आहे म्हणून छेद 4 आणि अंशाच्या ठिकाणी येईल 3 वजा 1 बरोबर 3 वजा 1, उत्तर आलं 2/4. अंश आणि छेदाला 2ने पूर्ण भाग जातोय म्हणून बे एके बे आणि बे दुणे 4, त्यामुळे उत्तर आलं 1/2. पुढे T3 वजा T2 बरोबर T3ची किंमत आहे 5/4 वजा T2ची किंमत आहे 3/4 बरोबर, इथे पुन्हा छेद समान आहे म्हणून छेद 4 लिहून घेऊयात आणि अंशाच्या ठिकाणी येईल 5 वजा 3, इथे 5 वजा 3 उत्तर आलं 2/4. इथे देखील छेदाला आणि अंशाला 2ने पूर्ण भाग जातोय, बे एके बे, बे दुणे 4, त्यामुळे उत्तर आलं 1/2. पुढे T4 वजा T3 बरोबर T4ची किंमत आहे 7/4 वजा T3ची किंमत आहे 5/4 बरोबर, इथे देखील छेद समान आहे तो लिहून घेऊयात छेद 4 आणि अंशाच्या ठिकाणी येईल 7 वजा 5, बरोबर 7 वजा 5 उत्तर आलं 2 छेद 4. इथे देखील अंशाला आणि छेदाला 2ने पूर्ण भाग जातोय, बे एके बे, बे दुणे 4, म्हणून उत्तर आलं 1/2. त्यामुळे सामान्य फरक इथे आपल्याला मिळालेला आहे 1/2, म्हणून लिहायचं आहे, म्हणून पहिले पद 1/4 आणि सामान्य फरक 1/2 आहे. तर अशा पद्धतीने आपण हा प्रश्न देखील सोडवलेला आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि आठवणीने आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सराव संच 3.1 मधील बाकीचे प्रश्न देखील आपण सोडवलेले आहेत, त्या सर्वांची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तुम्ही त्या लिंकवर क्लिक करून ते व्हिडिओ पाहू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Thank you.